सिने अभिनेत्री अन्नपूर्णा विठ्ठल यांनी तळे हिप्परगा येथील मशरूम गणपतीचं दर्शन घेतलं. सिने अभिनेत्री अन्नपूर्णा विठ्ठल हे तुळजापूरला दर्शनासाठी जात असताना तळे हिप्परगा येथील श्री मशरूम गणपती येथे दर्शनासाठी आले असता त्यांच्या हस्ते श्रीची आरती व महापूजा करण्यात आली. यावेळी मंदिराचे पुजारी संजय पतंगे यांच्या हस्ते त्यांचा श्रीची प्रतिमा, शाल व प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या दिवसाची सुरुवात श्री गणेशाचे दर्शन घेऊनच आपण आपल्या कामाची सुरुवात करते, श्री गणेशाचा आशीर्वाद मला लाभला आहे असे मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. याप्रसंगी श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, तुकेश भैरी, स्मिता भैरी, सौ अनुसया जिंदम, डॉक्टर राजेंद्र गुल्लापल्ली, अण्णा भोसले, दीपक देशमुख व भक्त मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.